उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जे धाकटे सुपुत्र आहेत Jay Pawar, त्यांच्या नावाची आता सध्या बारामतीत चर्चा सुरू आहे की नगराध्यक्षपदासाठी ते इच्छुक आहेत, अशी देखील चर्चा सुरू आहे. तर काय भावना आहे तुमच्या कार्यकर्त्यांची?
आता येणारी निवडणूक म्हणजे ही 9 वर्षातून येणारी नगरपालिकेची, तर आमची अपेक्षा आहे की असा एक नगरपालिकेचं अध्यक्ष पाहिजे की ते खंबीर आणि ठामपणे निर्णय घेणारा. तर आता जी चर्चा आहे की जयदादा पवार ह्यांचे नाव चर्चेत आहे, तर दादा जे उमेदवार देतील की दादा जे सांगतील की ह्यालाच तुम्ही, तर आमच्या पक्षातले किंवा अख्खे बारामती त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. तर जयदादा पवारांना जर दिली उमेदवारी दादांनी तर आमचा म्हणजे सोन्यावानी पिवळं असं होणार आहे, कारण आम्ही पण त्यांचीच नावाची आतुरतेने वाट बघतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे जे धाकटे सुपुत्र आहेत Jay Pawar यांचे बारामती नगराध्यक्षपदासाठी चर्चा सुरू आहे, काय नेमके भावना आहे?
एवढीच भावना आहे की आदरणीय दादा जे निर्णय घेतील ते निर्णय आम्हाला मान्य असेल आणि जे दादाचं जे नाव समोर येते तर निश्चितपणाने दादांनी चांगलाच निर्णय घ्यावा की जे दादा पवार हे एक तरुणांना घेऊन जाणारं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि खऱ्या अर्थाने बारामतीच्या अजून विकासासाठी जर आज तिथं बघितलं तर जे दादा ही अतिशय चांगलं नेतृत्व आज आपल्यासमोर दिसतंय आणि ती खऱ्या पद्धतीनं एक चांगल्या सर्वसामान्य जनतेला जे दादा पुढे घेऊन जातील आणि कधी जातीपातीचे राजकारण न करणारी ही फॅमिली, आदरणीय दादांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. त्याच्यामुळं उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आदरणीय जयदादांना जर नगराध्यक्षपदाची संधी दिली तर मला वाटतं की निश्चितपणाने जयदादा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतील, ह्याच्यात तीळ मात्र शंका नसेल.
मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना मानणारा कार्यकर्ता आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असतेच की आपल्या नेत्याचा किंवा आपल्या नेत्याच्या घरातलं कोणी त्या ठिकाणी बसावं, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार जो पण निर्णय घेतील आणि ज्याला पण बारामती नगराध्यक्षपदासाठी उभे करतील त्याला सर्वात जास्त मताने निवडून आणण्याचं काम आम्ही कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी करू.